राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city 1. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city 1.
तर शिवसेना फुटली नसती, असं काल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वक्तव्य केले. कसं पाहते त्याच्याकडे?
एक गोष्ट अशी आहे की बाळासाहेबांचा एक इतिहास राहिलेला आहे. एवढा मोठा विजय मिळवल्यानंतर बाळासाहेब स्वतः मुख्यमंत्री होऊ शकले असते, परंतु पक्षप्रमुखाने पक्षप्रमुखाचं काम केलं पाहिजे आणि त्यांनी सत्तेवर नियंत्रण ठेवलं पाहिजे. ही जी एक शिवसेनेची परंपरा होती, ती परंपरा याच्यामुळे खंडित झाली, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्याच्यामुळे शिवसेना हा स्वार्थासाठी काम करणारा पक्ष नाही. ही जी काही एक शिवसेनेची महती होती ती तर कमी झालीच आणि त्याच्याबरोबर तुम्ही ज्याला राज्यावर येता त्यावेळेला तुमच्या बोलण्यावर सुद्धा मर्यादा पडतात. तुम्ही मुख्यमंत्री म्हणून बोलायला लागतं, पक्षप्रमुख म्हणून बोलू शकत नाही. आणि हे लक्षात घेऊन ते घडलं नाही. आणि त्याच्यामुळे पुढच्या काळामध्ये बाळासाहेबांच्या जी एक परंपरा राहिली की त्यांच्या घराण्यामधल्याच माणसांनी शिवसेनेचं नेतृत्व करावं, परंतु बाळासाहेबांची इच्छा होती की माझा एक शिवसैनिक मुख्यमंत्री झाला पाहिजे. ती इच्छा मात्र पूर्ण झाली नाही, ते एकनाथ शिंदे साहेबांनी पूर्ण केली.
भाई, मंत्रिमंडळाचा अजेंडा जो आहे तो लीक होतोय आणि त्यावरून विरोधक टीका करताना पाहायला मिळतात.
बघा, विरोधकांना आता टीका करायची त्यांची भूमिका आहे आणि ती भूमिकामध्ये त्यांनी नेहमी राहिलं पाहिजे. कसं असलं की आमचा कारभार सुधारतो, असं लीक करणारी एखादी व्यक्ती असेल तर त्याच्यावर कारवाई करता येते. त्याच्यामुळे मी त्यांचे आभार मानतो.
शरद पवार असं म्हणतायत की संजय राऊत असं म्हणतायत की शरद पवारांना एकनाथ शिंदेना मुख्यमंत्री करायचं नव्हतं. संजय राऊतांनी दावा केला, यावर काय म्हणता?
बघा, संजय राऊत.